फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान आवारात आदर्श उपक्रम श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्ट रेणावी तालुका खानापूर व श्री सिद्धराज खडी ग्रुप विटा यांच्या वतीने स्वर्गीय कांतीलाल राजाराम शहा यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला. चैत्र महिन्याच्या खडी प्रदक्षिणा मासनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे श्री रेवणसिद्ध मंदिर येथे दोन दिवस रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बालाजी गुरव, मदन गुरव, ज्योतिराम घोरपडे, राजेंद्र गुरव व देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त तसेच श्री सिद्धराज खडी ग्रुपचे दयाराम आहुजा, शरदभाई शहा, चंद्रकांत महाजन व खानापूर तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष हेमंत बाबर यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. उदगिरी शुगरचे चेअरमन डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या हस्ते प्रमाणपत्रे देण्यात आली. वसंतदादा पाटील रक्तपेढी मिरज, विटा ब्लड बँक व यशवंतराव चव्हाण रक्तपेढी कराड यांच्याकडून रक्त संकलन व मार्गदर्शन करण्यात आले. संयोजन बालाजी गुरव व दयाराम आहुजा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रेवणसिद्ध देवस्थानचे विश्वस्त व निवृत्त नायब तहसीलदार चंद्रकांत महाजन, प्रदीप ढवळीकर, साहेबराव होनमाने, कमलाकर लांब, कल्पेश शहा, संजय गणवानी, भस्मे, अनंत केसकर, नितीन शहा, अर्जुन आहुजा, निचल तारळेकर, श्याम पाठक, निलेश पोरे यांनी संयोजन केले. शंभरपेक्षा जास्त रक्तदात्यांनी शिबिरात सहभाग घेतला. श्री सिद्धराज खळी ग्रुप व शाह परिवाराच्या वतीने रक्तदात्यांना उपयुक्त अशी भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.
कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा.
ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.